श्री स्वामी समर्थ. रात्री कधी पण मी एक जी गोष्ट सांगते ती तुम्ही खरेदी करू नका किंवा कोणाला देऊ नका. खूप मोठ्या संकटामध्ये तुम्ही अडकाल. आणि ही जी चूक आहे ही बरेचसे लोक करतात आणि ही जी वस्तू आहे ती प्रत्येकाच्या घरामा घरामध्ये असतेच. अगदी गरिबांपासून श्रीमंत सगळ्यांच्या घरामध्ये ही वस्तू असते. तर त्यामुळे या गोष्टीबद्दल काही नियम आपल्याला पाळलेच पाहिजे. रात्री कधी पण तुम्हाला ही एक वस्तू कोणाला द्यायची नाही. तर कुठली वस्तू आहे तर मीठ. बघा, मीठ ही अशी गोष्ट आहे ही प्रत्येकाच्या घरामध्ये असते आणि आपण रोज मिठाचा वापर करत असतो. तर तुम्हाला मिठाबद्दलचे काही नियम आणि मीठ देणं योग्य आहे की नाही, दे दिलं तर कुठल्या वेळेत ते दिलं पाहिजे, खरेदी कोणत्या वेळेत करायचं आहे, याबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. जर तुम्ही मीठ हे रात्री कोणाला दिलं तर तुम्ही खूप मोठ्या संकटांमध्ये अडकू शकता. आणि मिठाबद्दल बरेचसे नियम, मिठाचा वापर बऱ्याचशा गोष्टींसाठी करता येतो. बघा, मिठाचा वापर स्वयंपाकघरापासून तर आपल्या जीवनातली जी नकारात्मकता आहे ती काढण्यापर्यंत मिठाचा वापर केला जातो. आणि बघा, जेवणामध्ये तर आपण रोज जेवणाच्या चवीसाठी मीठ वापरत असतो. मिठाचा वापर हा घराच्या स्वच्छतेपासून तर घरातली नकारात्मकता, निगेटिव्हिटी बाहेर टाकण्यासाठी मिठाचा वापर केला जातो. याशिवाय मीठ घरातील गरिबीचं कारणसुद्धा बनू शकतं. मिठाचा जर आपण योग्य वापर केला नाही आणि मीठ मिठाबद्दल काही नियम जर आपण पाळले नाही तर आपल्या घरामध्ये शंभर टक्के दारिद्र्य, गरिबी ही येईलच. आणि तुम्ही थोडंसं ऑब्झर्व करा, तुमच्या घरामध्ये जर हे संकट वगैरे असतील, अडचणी जाणवत असतील तर तुम्ही अशा काही चुका केलेल्या आहेत का, तर याचा नक्की एकदा विचार करा. आता सगळ्यात पहिले म्हणजे मिठाचा आणि vastushastra चा खूप मोठा संबंध आहे. तर मिठाचा योग्य वापर करण्यासाठी आणि मिना मिठासंबंधित काही चुका टाळण्यासाठी अनेक उपाय सांगितले जातात. जर तुम्ही विचार न करता बाजारातून मीठ विकत घेऊन आले आणि कोणाला पण मीठ कोणत्याही वेळेत दिले तर vastushastra नुसार तुमचं नुकसान होऊ शकतं. तुम्हाला याबद्दलची माहिती असणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण मीठ हा सुद्धा आपल्या जीवनाचा एक अविभाज्य घटक आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये मीठ असतं आणि मीठ हे प्रत्येकाकडे असल्यामुळे त्याचा वापर हा रोज आपण करत असतो. तर सगळ्यात पहिले म्हणजे मीठ कधी आणि कोणत्या वेळी खरेदी करावं, तर vastushastra नुसार मीठ खरेदी करताना काही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजे. आता मीठ बघा, नियमांनुसार शुक्रवारी मीठ खरेदी करणं हे शुभ मानलं जातं. मीठ जे आहे ते माता लक्ष्मीशी संबंधित आहे, तर त्यामुळे मीठ जर तुम्ही शुक्रवारी खरेदी केलं तर देवीचा आशीर्वाद तुम्हाला मिळू शकतो. आणि या उलटच शनिवारी तुम्ही मीठ खरेदी करू शकत नाही. शनिवारी मीठ खरेदी करण्याला केलं तर त्याचे काही अयोग्य परिणाम, वाईट परिणाम जे आहे ते आपल्या जीवनावर होतात. याशिवाय दिवसाची वेळ कोणती असावी, तर सूर्यास्तानंतर म्हणजे संध्याकाळी सहा वाजेनंतर रात्री कधी पण मीठ खरेदी करू नका. तुम्हाला मीठ खरेदी करायचं असेल तुम्ही सकाळी दुपारी खरेदी करा, पण संध्याकाळी पाच ते सहा वाजेनंतर रात्री तुम्हाला मीठ खरेदी करायचं नाहीये. किती पण तुम्हाला काही काम अडलं असू द्या, तुम्ही भलेही मीठ बघा हे संपण्याच्या आधीच आणून ठेवा. जेव्हा तुम्हाला माहिती की आता हे एवढं डब्यातलं मीठ हे शेवटचं आहे तर तुम्ही आधीच ते आणून ठेवा, म्हणजे वेळेवर आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत त्यांचा सामना, अडचणींचा सामना करावा लागणार नाही. पण मीठ हे किती पण कधी पण तुमच्यावर वेळ आली तरी पण रात्री संध्याकाळी खरेदी करू नका.
यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मीठ कधी देऊ नये. तर नियमानुसार रात्रीच्या वेळी संध्याकाळपासून रात्री कधी पण कोणाला मीठ देऊ नये. जर कोणी तुमच्याकडे मीठ मागायला आलं तर तुम्ही त्यांना स्पष्टपणे नकार द्या, कारण बघा त्यांना राग येईल वगैरे असा जर आपण विचार केला तर मग त्याचा परिणाम आपल्याला भोगावा लागेल. त्यामुळे स्पष्ट कोणी जर तुमच्याकडे संध्याकाळी किंवा रात्री मीठ मागण्यासाठी आलं तर त्यांना तुम्ही नकार द्या. असं जर तुम्ही केलं नाही, रात्री जर तुम्ही कोणाला मीठ दिलं तर तुमच्या घरामध्ये गरिबी ते गरिबी येते, तुमच्या घरातली लक्ष्मी निघून जाते, तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जाही वास करायला लागते. याशिवाय माता लक्ष्मी देखील तुमच्या तुमच्यावर नाराज होते. तर त्यामुळे संध्याकाळी कधी पण मीठ खरेदी करू नका संध्याकाळी आणि रात्री. याशिवाय मीठ संध्याकाळी आणि रात्री कोणाला द्यायचं सुद्धा नाही आहे. आता एक प्रश्न येऊ शकतो की मग मिठाचे दान करणं योग्य आहे की नाही, किंवा कोणाला हातामध्ये मीठ देणं योग्य आहे की नाही. तर vastushastra नुसार शुक्रवारी मिठाचं दान करणं हे खूप शुभ मानलं जातं आणि मीठ कधी पण संध्याकाळी दान करायचं नाहीये, त्याबाबत पण नियम आहे. मीठ दान करण्यासाठी तुम्ही सकाळी दुपारी देऊ शकतात, पण कधी पण तुम तुम्हाला संध्याकाळी किंवा रात्री जे आहे ते मीठ तुम्हाला दान करायचं नाहीये, तरच त्या दानाचं पूर्ण फळ मिळेल, नाहीतर त्याचे उलट परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. ठीक, कळालं? यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे मीठ कोणत्या दिशेला ठेवू नये. तर vastushastra नुसार मीठ हे स्वयंपाकघरातील दक्षिण दिशेला कधी पण ठेवू नका. दक्षिण दिशेच्या भिंती म्हणजे आता तुमच्या घराचे जे चौकोन आहे ही दक्षिण दिशा आहे, तर या साईडला तुम्हाला कधी पण मीठ ठेवायचं नाही आहे. यामुळे खूप तुमच्या घरातील जे कर्ते पुरुष असतात तर त्यांना खूप कष्ट सहन करावं लागतं, घरामध्ये गरिबी येते, नकारात्मकता येते, घरामध्ये कोणाचीही प्रगती होत नाही, माता लक्ष्मी नेहमी तुमच्यावर नाराज राहते. तर त्यामुळे मीठ कधी पण तुम्हाला दक्षिणेकडे ठेवायचं नाही आहे. आता मीठ कुठे ठेवायचं, कुठली योग्य दिशा आहे, तर घरातली नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी तुम्हाला मीठ हे नेहमी थोडंसं मीठ तुम्हाला लाल कापडामध्ये बांधून तुम्हाला ठेवायचं आहे. अगदी चिमूटभर मीठ का होईना लाल रंगाच्या कापडामध्ये तुम्ही बांधून ठेवायचं आहे. आणि असं के असं केल्यामुळे माता लक्ष्मीची विशेष कृपा दृष्टी तुमच्यावर राहते. आणि मीठ जे आहे ते दक्षिण दिशा सोडून इतर दिशांना तुम्ही स्वयंपाकघरामध्ये ठेवू शकता, हरकत नाही. तर बघा असे हे काही मिठाबद्दलचे अतिशय महत्त्वाचे नियम आहे. बघा तुम्ही म्हणाल की मीठ तर काय, त्याबद्दल काय नियम पाळायचे, पण बघा मीठ ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, तर त्यामुळे मिठाबद्दल तुम्हाला हे नियम पाळायचेच आहे. आणि तुम्ही जर हे नियम पाळले मिठाबद्दल तर नेहमी मिठाचा तुम्हाला फायदा होईल, त्याची जी नकारात्मक ऊर्जा आहे त्याचा तुमच्या आयुष्यावर परिणाम होणार नाही. म्हणून नक्की मिठाबद्दल या छोट्या छोट्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही लक्षात ठेवा की जेणेकरून त्याचा वाईट परिणाम तुम्हाला भोगावा लागणार नाही. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.